इथं बघा पाकळ्याच आल्या हातात माझ्या. इथे एक फुल आहे इथं. ओ my God, तर इथले पण पाकळ्याच येतात हातामध्ये पूर्ण. हे बघा सगळ्या पाकळ्या झाल्या हातात माझ्या. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर त्या दिवशी मी हा ब्लाऊज शिवला होता, संक्रांतीचाच ब्लाऊज होता हा, पण एक ब्लाऊज राहिला होता विसरून माझ्याकडून. मग त्यांना बारक्या संक्रांतीला पोसायचं होतं, त्याच्यामुळे मग हा ब्लाऊज मी काल शिवला होता. तर त्यालाच ते मणी लावायचे होते, तर तेच आता लावत बसले होते, त्याच्यामुळे तो थोडासा व्हिडिओ शूट घेण्यात आला होता. आणि इथं ना तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला तेल बनवायचं आहे, त्याच्यासाठीच आज फायनली सगळं सामान गोळा झालं आहे. गेल्या वेळेस फुलं आणून ठेवले आणि कढीपत्ता भेटला नाही, आणि कढीपत्त्याशिवाय तर तेल बनवणं अशक्यच आहे, कारण कढीपत्ता आपल्या केसासाठी खूप चांगला असतो, केसासाठी पण आणि आपल्या शरीरासाठी पण कढीपत्ता चांगला असतो. असा जरी कढीपत्ता खाल्ला ना भाजीमधला तरीसुद्धा म्हणजे शरीराला मानतो आपल्या, असं म्हणतात. कारण केसाला आपण किती बी जरी तेल लावलं ना म्हणजे चांगलं करून, तरी पण आपल्या शरीरामध्ये सगळे घटक घटक जायला पाहिजे, तेव्हा कुठं आतून जेव्हा आपलं शरीर म्हणजे ग्रो होतं चांगलं, तर तेव्हा वरून पण केस वाढायला सुरुवात होते. जसं जमिनीमध्ये आपण खाली खात वगैरे घातल्याच्या नंतर आपले फुलाचे झाडं वगैरे छान येतात, तसंच आपल्या केसाचं पण आहे. बाहेरून जेवढी काळजी घेतो तेवढीच काळजी आतून पण घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या खाण्यामधून. तर त्याच्यामुळे मग कढीपत्ता रोजच्या भाजीत वापरला तरी चालतो. म्हणून ना कढीपत्त्याशिवाय माझं तेल बनवणं अशक्यच होतं, म्हणून त्या दिवशी बनवलं नाही. नंतर मग कढीपत्ता आणून दिला मला शेजारच्या ताईने, आणि म्हणून मी तेल बनवायला घेतलं. पण त्याच्या अगोदर इथं सकाळी सकाळी अगोदर नाश्त्याला बनवायला चालू होतं. इथं बनवायची होती आज डोसे बनवायचे होते. बरेच दिवस झालं इडली डोसे हे बनवलेच नव्हते आणि तांदूळ पण भिजायला ठेवले नव्हते, कारण आम्ही जेव्हा तांदूळ भिजायला ठेवतो ना तर तेव्हा आमचा मिक्सर बंद पडतं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे ह्यावेळेस बरेच दिवस झाला आम्ही काहीच केलं नव्हतं. तर आज फायनली मुहूर्त लागलं होतं त्याला, म्हणजेच रात्री इडली बनवली होती पण त्याचा व्हिडिओ काही घेतला नाही. आणि सकाळी निम्मं पीठ ठेवलं होतं, तर त्याच्यापासूनच आता डोसे आणि बटाट्याची भाजी बनवायला चालू आहे. इथं पिवळी बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी बटाटे अगोदर शिजवून घेतले आणि नंतर मग कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या हे सगळं टाकून इथं भाजी बनवायला चालू आहे पिवळी. चटणी वगैरे काय बनवली नव्हती, चटणी बनवायची होती पण थोडंसंच पीठ होतं, मग त्याच्यासाठी चटणी वेगळे हे वेगळं ते वेगळं कुठं कुठं करत बसावं, त्याच्यासाठी मग ते काय बनवलं नाही, फक्त बटाट्याची भाजीच केली. आणि आम्ही तिघीजणीच आहेत फक्त, शिवानी, मी आणि काकू तिघीजणीच आहेत. समूह पण गावाला गेली, मग तेवढ्यासाठीच कुठं दोन दोन कुटाणे करत बसावं, त्याच्यामुळे मग काय नाही बनवलं, नुसतं बटाट्याची भाजी केली होती.
ती आमचा सकाळचा नाश्ता होता. नंतर चपाती भाजी बनवली होती, पण नंतर काय शूट घेतलं नाही मी, कारण तेल बनवायचं होतं मला नाश्त्याचं झाल्याच्या नंतर, म्हणून दुपारच्या स्वयंपाकाचं काही घेतलं नाही मी. तर इथे बघा आपला कांदा जो आहे तो छान असा एकदम लालसर होत आला आहे. तेवढ्यातच मध्ये मिरच्या टाकून घेतल्या, कारण मिरच्या अगोदर जर नाही टाकल्या तर मग भाजी तिखट होते, मिरच्या जर तिखट असल्या तर. नाहीतर मिरच्या जर नाही भाजत्या राहिल्या ना कच्च्याच तर मग भाजी तिखट होते आणि ती कचकच लागतात मिरच्या पण. छान असं तेलात भाजल्या तर मग भाजी पण चांगली लागते. त्याच्यामुळे मग कांदा आणि हिरव्या मिरच्या दोन्ही सोबतच टाकलं होतं. तर एकीकडे भाजी बनवायला चालू आहे आणि एकीकडे आपले डोसे बनवायला चालू होतं. डोशाचं पीठ थोडंसं पातळ झालं होतं माझ्याकडून, थोडंसं घट्ट करायचं होतं, पण पाणी चुकून जास्तीचं पडलं. पण काही हरकत नाही, तरीसुद्धा आपला डोसा छानच होणार आहे. कारण डोशाला किती बी जरी पीठ पातळ असलं तर पाणी तांदूळ जे आहे ते पाणी सपादून घेतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. एवढंच की थोडं जास्तच पातळ होतात पाहिजे तसे, पण बरं आहे आपल्याला डोसा पातळच पाहिजे होता, त्याच्यामुळे मग काम भागून गेलं, पातळ झालं होतं तरीसुद्धा. तर इथं बघा आपली बटाट्याची भाजी किती छान आणि पिवळी जरा झाली आहे. अशी बटाट्याची भाजी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते, जास्ती करून स्पेशली पोरींना, त्यांना तर काय बघायलाच नको, जीव की प्राणच आहे बटाट्याची भाजी म्हणलं की. त्यांना रोज बी जरी दिली ना तर कंटाळा येत नाही खाण्याचा. तर इथे बघा एक डोसा पहिल्यांदा बनवून घेतला आणि दुसरा डोसा बनवला आणि मग लगेच काकूला खायला दिला, कारण काकूला जेवायला लवकर लागतं, आम्ही उशिरापर्यंत बसू शकतो पण काकूला कंट्रोल होत नाही. तरीसुद्धा काकू बरंच कंट्रोल करतात माहिती का, कधी म्हणत नाहीत मला भूक लागली या जेवायला म्हणून. किती बी जरी भूक लागली तर घेतात सपादून. तरी पण आम्ही 11च्या पुढे टायमिंग जाऊ देत नाही, कारण काकूचा रोजचा फिक्स 11चा टाईम आहे. कोण कोण तर म्हणतं काकूला 9लाच जेवत जावं, पण काकूला 9ला जेवण जात नाही. त्याच्यामुळे मग 11ला 10:30ला, 11ला 10:30, 11ला असा फिक्स टायमिंग असतो. आणि ते केसावर भांडे घेतले होते आमचे मिस्टरांना खूप राग येतो आम्ही केसावर भांडे घेतल्यावर, कारण त्यांचं म्हणणं असतं की केसावर भांडे घेत जाऊ नका, तुम्हाला वरी गेल्याच्यानंतर देव खूप बोलणार आहे तुम्ही केसावर भांडे घेताय म्हणून, कारण तुम्हाला सौंदर्यासाठी केस दिलेले आहेत ते आणि तुम्ही तेच केस विकून भांडे घेताय. मग विचार करा तुम्ही काय माणसं असाल, तुम्हाला सगळं दिलं तरी कमीच पडतं, असं आमच्या ना मिस्टरांचं असतं. पण असं म्हणलं जाऊ द्या बायकांचं, किती बी आपण बायकांना सांगितलं तर बायका काय ऐकत नाहीत, ते त्यांचंच खरं करतात. कोणाचं पण तसंच आहे, बायकांचं खूप बारकाई असते बायकांची जास्त करून. तर असो काकूचा नाश्ता चालू आहे इथं.
ताईंनो, आज मुहूर्त लागला आहे मला तेल बनवायला. तर किती 8 दिवस झालं मी तेल आणून ठेवलं आहे, पण मुहूर्त काय लागत नव्हतं तेल बनवायला, कारण ना एक वस्तू आणली ना एक वस्तू मिळायची नाही, एक आणली की एक मिळायची नाही. तर आज कसं तरी मिळालं आहे मला सगळं सामान. तरी अजून पानं राहिलेत आणायचे, म्हणजेच आपले जास्वंदीचे पानं. फुलं भरपूर आणले सकाळी, पण पानं काही आणले नाहीत. तर आत्ता जाऊन पानं आणायचे ते, आणि आता मग तेल बनवायला घेते मी. तर चला आपण तोपर्यंत सामानाची तयारी करू सगळी, काय काय आणले काय नाही. मागं ना किती फुलं आणले होते मी, कमीत कमी 10 10-15 फुलं आणून ठेवले आणि कढीपत्ता काही मिळाला नाही. किती जणाला सांगितलं, ह्याला सांगितलं, त्याला सांगितलं, त्याला सांगितलं, पण कोणीच कढीपत्ता नाही आणून दिला. कारण प्रत्येकाच्या मागं काही ना काही, काही ना काही कामं होते. मग त्यांना त्या झाडापर्यंत जायला सुद्धा टाईम नव्हता. त्याच्यामुळे मग कोणीच नाही कढीपत्ता आणून दिला. म्हणून फुलं सगळे वाळून गेले, वाया गेले. मग काय मला झालंच नाही बनवणं. मी काल राग राग म्हणलं, इतक्या दिवस झालं मी कढीपत्ता सांगते, मला कोणीच कढीपत्ता का आणून देत नाही. म्हणल्याच्यानंतर मग कसा तरी आज मला देव पावला म्हणायचं, आज मला कढीपत्ता भेटला सकाळी आणि फुलं पण भरपूर भेटले. त्याच्यामुळे म्हणलं चला आता जर उशीर केला तर मग नंतर सगळंच राहून जाईल, म्हणजेच आहे ते फुलं पण वाळून जातील आणि कढीपत्ता पण वाळून जाईल, मग त्याचा उपयोग नाही. आणि गेल्या गेल्या वेळेस जेव्हा तेल बनवलं होतं ना, तर तेव्हा मला ना काय म्हणतात त्याला, <laughs> आवळा मिळाला नव्हता. लक्षातच येत नाही लवकर काय नाव, तर आवळा मिळाला नव्हता मला गेल्या वेळेस. तरी तेल बनवलं होतं मी बिना आवळ्याचं, तरी पण मला खूप छान फरक पडला होता केसासाठी. म्हणून मला मला ना दुसरं तेल लावायची इच्छाच होईना गेली आता ह्या तेलाची सवय लागली तर. त्याच्यामुळे त्या दिवशी पाव किलो तेल आणून ठेवलं होतं. म्हणलं आधी फक्त मी थोडंसंच करून बघितलं होतं, मग आता म्हणलं जास्त प्रमाणात जर बनवलं तर मग घरात सगळ्यालाच होईल. त्याच्यासाठी यावेळेस जास्त तेल आणलं आणि त्याच्यासाठी सामान काही मिळत नव्हतं. मग कसं तरी एका काकूला सांगून मी आवळा आणायला लावला. त्याने आवळा आणून बी आज बरेच दिवस, 8-10 दिवस झाला असेल, तसाच आवळा फ्रीजमध्ये आहे. तर आता बघू काय झालं असेल त्या आवळ्याचं. पण आता चला आता तेल बनवायला घेऊ आता. चला बघा इथं फुलं ठेवलेत. फुलं ना घरातच वाळवून ठेवायचे म्हणून, उन्हाला नाही ठेवायचे. कारण मला इथं शेजारच्या सुरेखाताई म्हणल्या की म्हणजे फुलं घरातच वाळवायचे, उन्हाला नाही ठेवायचे. तर बघा ह्याला मुंग्या लागल्या, ह्या केस सकाळी आणून ठेवलं होतं तर फुलाला धुवून घेते मी अगोदर. आणि वास चांगला तेलाचा येण्यासाठी ना त्याच्यात बघा गुलाबाचे फुलं ॲड करणार आहे मी. गेल्या वेळेस गुलाबाचे फुलं पण नव्हते टाकलेले. ह्या फुलानं कसं तेलाचा जरा वास छान येईल त्याच्यासाठी. आणि फुलं पण भरपूर भेटलेत मला आज. तर आता बघा कढीपत्ता पण धुवलेला नाही आहे मी, आता धुवून आणते मी. हे बघा आज झाला एवढा कढीपत्ता आणि एवढे खूप सारे फुलं तर सकाळी दाखवले होते मी तुम्हाला. तर चला मी अगोदर धुवून घेते हे छान असं. नाही धुवलं तर आपल्या तेलाचं सगळं वाटोळं होईल आणि तेलाचं होईल तर होईल, पण केसात कोंडा पण होईल. त्याच्यासाठी मी धुवून घेऊन येते अगोदर. चला धुवायला आता. तर बघा त्या पाण्यात टाकलं छान असं. हे बघा धुवायला बकेटात, मोठं लाट बकेट घेतलं, टोपलं घ्यायचं तर बकेटात पाणी होतं त्याच्यामुळे मग यातच टाकून दिलं मी. आणि मला ना मी आज किती वर्ष झालं माहिती का, कमीत कमी माझ्या हिशोबानं 10-12 वर्ष झालं असेल मी केसाला माझ्या कातर लावली नाही. कारण मी नवस केला होता बालाजीला, जेव्हा पण मी बालाजीला येईल ना तर तेव्हा केस देईल म्हणून थोडे तरी. उगाच बसल्या बसल्या सहज नवस केला आणि मला काय आता बालाजीला जायला भेटत नाही, म्हणजे मुहूर्तच लागत नाही बालाजीला जायला. आता आज कमीत कमी आम्ही 2-3 महिने झाला गोगतोय बालाजीला जायचं जायचं म्हणून, पण काय तर काय तर काय तर प्रॉब्लेम आडवेच येत आहेत. कोणाच्या परीक्षा तर आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय, कोणाचं काय, त्याच्यामुळे मग म्हणजे रेल्वेचं तिकीट काढायला काही मग चान्स लागत नाही, त्याच्यामुळे राहून चालले तसंच. सगळ्याला वाटायला काहीतरी कारणानं मी नवस केला असेल, पण तसं काहीच नाही, उगाच सहज बसल्या बसल्या बोलले होते मी. पण एकदा जर का नवस केला ना तर तो पाळावाच लागतो, असा सोडून नाही जमत अर्ध्यात. त्याच्यामुळे मग मी काही केसाला कातर लावली नाही. आणि मला एकदा एक ताई म्हणल्या होत्या की जेव्हा बालाजीचं पत्र येईल तर तेव्हाच तुम्ही तिथं जाऊ शकताय, तोपर्यंत नाही जाऊ शकत असं म्हणलं होतं. तेव्हा मला त्यांचं खोटं वाटलं, मी म्हणलं काय खरं आहे, उगं म्हणत असेल मजाकमध्ये म्हणत असेल वाटलं, पण ते खरंच आहे. देवाची जेव्हा इच्छा होईल आपल्याला बोलवायची तेव्हाच आपण जातो तिथपर्यंत, तोपर्यंत तर काय शक्य नाही असं मला तर वाटायला लागले. कारण ना रात्री पण आमच्यात किती वेळ कालवा चालू होता सगळ्याचा, कधी तिकीट काढायचं कधी तिकीट काढायचं. आई म्हणते गाडी करून जायचं, पण गाडी करून म्हणलं ना 8-10 दिवस मोडतात. गाडी करून गेलं ना ह्या देवाला चला, त्या देवाला चला, त्या देवाला चला, हो असं होतं आहे. तर मग त्या बहिणीला पण सुट्ट्या मिळणं पॉसिबल नाही तेवढ्या जास्त दिवसाच्या, म्हणून मग गाडीचं कॅन्सल केलं. आणि ट्रेननं गेलं ना कसं 4 दिवसात माघारी येते माणूस लगेचच, काळजी पडते की बाबा चला आता जायचं आहे म्हणून. पण गाडी असली ना तर नाही विचार करत कोणताच. तर चला बोलत बोलत धुवून घेतलं मी इथं छान असं. तर आता हे हडकायला ठेवते कपड्यावर एका, आणि नंतर मग हे करू. पण म्हणलं चला आता देवाला बोललं आहे म्हणल्याच्या नंतर केसाची पण निगा ठेवायलाच पाहिजे, नाहीतर उगाचच. सकाळी ठेवलेलं शूटर माझं तिथंच आहे, अजून उचललंच तर नाही तिथलं. शिलाईची हार झाली जास्त मला बी, त्याच्यामुळे मग जिथली वस्तू तिथंच राहून जाते, किती बी काही केलं तरी बी. चला आता मी सगळं ताटात घेतल्याच्या नंतर दाखवते आता.
तर बघा तेलासाठी असं सगळं सामान जे आहे तर मी धुवून घेतलं होतं छान असं. आणि झाडाचे फुलं होते दोन दिवस झालं काही तोडलेच नव्हते, झाडाला छान दिसतात राहू जा म्हणून तोडलेच नाही ते. आता फुल तोडायला गेले तर सगळ्या पाकळ्याच माझ्या हातात आल्या फुलाच्या. आणि तसं पण मला वास येण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या पाहिजे होत्या. शिवानीनं पण त्या लाल फुलाबरोबर आणली होती गुलाबाचे, पण ताज्या गुलाबाचा आणि शिळ्या गुलाबाचा वासामध्ये खूप फरक असतो. ताजे जे फुलं आहेत तर त्याचा वास खूप लवकर येतो आणि शिळे झाल्याच्यानंतर त्याचा एवढा वास येत नाही. त्याच्यामुळे मग 2 फुलं होते तर ते तोडून घेतले. तर बघा फक्त पाकळ्याच आल्या माझ्या हातामध्ये, मला कष्ट करायची गरज लागली नाही. फुल तोडा रे, त्याचे पाकळ्या काढा आणि ताटात घ्या, असं काहीच करावं लागलं नाही. झाडाला हात लावला की डायरेक्ट पाकळ्याच माझ्या हातात आल्या. <laughs> तेवढं माझं वाचलं म्हणायचं कष्ट थोडंफार. तर इथे बघा मी अशा छोट्या छोट्या डब्या केल्या होत्या असं सामान ठेवायला, जवस, कारंबी, करसब्याच्या बिया आणि जवस आणि मेथ्या ह्या सामानासाठी छोट्या छोट्या ना डब्या केल्या होत्या कापराच्या. तर त्याच डब्यामध्ये मी सगळं सामान ठेवले होते बोर्डावर. म्हणजे कसं छोट्या छोट्या वस्तूला पटपण सापडत नाहीत. आज समोर कुठंतरी वरच्या साईडला ठेवलं ना तर लगेच सापडतं. घरात समोर वस्तू असते पण लवकर सापडत नाही. तर इथे बघा बरेच दिवस झाले 3 आवळे आणून ठेवले होते मला तेल बनवण्यासाठी, पण त्याला काही मुहूर्तच लागत नव्हतं तेल बनवायला. म्हणून मग आज मुहूर्त लागलं, आज आवळ्यांचा वापर व्हायला लागला. नाही तर तसेच आवळे घरात राहून चालले होते. तर इथं आवळ्यांचे तुकडे तुकडे करून घेतले मी त्याला टाकण्यासाठी. तर बघा तरीसुद्धा माझ्याकडून ह्यात एक वस्तू विसरली माहिती का, लक्षातच नाही आलं माझ्या. मला घ्यायचा होता लिंबाचा पाला घ्यायचा होता खरं तर, कारण लिंबाचा पाला कडू असतो आणि लिंबाच्या पाल्यानं ना केसातला जो काही कोंडा पण आहे तर तो पण निघून जातो. त्याच्यामुळे मला खरं तर लिंबाचा पाला घ्यायचा होता, पण विसरला माझ्याकडून. आता काय करणार, आता जाऊ दे, आता नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तेव्हा. तर तरी ते सेल्फीनं व्यवस्थित दिसत नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं चला बॅक कॅमेऱ्यानं दाखवू, म्हणजे तुम्हाला पण माहिती होईल की तेल कसं बनवायचं. तर हे काल तेल बघितलं ना तर लगेचच शिवानीची मैत्रीण जी आहे तर तिनं सगळी तेलाची जी रेसिपी आहे ती लिहून घेतली आणि ती म्हणली की आता मी पण तेल बनवते घरी गेल्याच्यानंतर. आणि ह्या तेलानं खरंच खूप फायदा होतो केसाला. मला फरक पडला म्हणून मी हे तेल करते. खरं तर आता बरेच दिवस झालं तेल करते मीही, पण मध्ये मध्ये थंडी होते आणि थंडीनं ना खोबऱ्याचं तेल जे आहे ते आळून बसतं, म्हणून मी केलं नव्हतं. आता बरेच दिवस झालं, तर आता बनवून ठेवते. मध्ये थोडंसंच केलं होतं, नंतर मग सामान नाही म्हणून त्याचं करणंच नाही झालं, तर आता करते इथं. तर बघा छान असं कमीत कमी 10 ते 15 मिनटं, 15 मिनटं मी सगळं त्यातलं जे अर्क आहे त्यात सगळं त्या तेलामध्ये उतरू दिलं, तेलाचा पूर्ण कलर चेंज होऊ दिला आणि तेव्हा कुठं मी तेलाचा गॅस बंद केला. कमीत कमी बरोबर 15 मिनटं माझा गॅस चालू होता, तोपर्यंत बारीक गॅसवर मी तेल शिजू दिलं होतं छान असं. मग तेव्हा पूर्ण जो अर्क आहे फुलांचा म्हणा, पानांचा म्हणा, आपल्या जे बी काय आपण सामान टाकले, मेथ्या आहे ते, तर सगळं सगळं अर्क त्याच्यामध्ये उतरतो आणि तेलाचा कलर छान असा बदलतो आणि मग आपलं फायनली तेल तयार होतं आहे. तर इथे बघा किती छान तेल उकळायला लागले. एक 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 वस्तू टाकल्या. पहिल्यांदा आवळा टाकला, नंतर कढीपत्ता टाकला, नंतर फुलाच्या झाडाचे पानं टाकले, नंतर फुलाचे फुलं टाकले आणि नंतर वरून गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या शेवटला एकदम. अगोदर म्हणजे पूर्ण उकळू दिलं आणि नंतर शेवटला गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या, कारण गुलाबाच्या पाकळ्या गुलाबाच्या अजून खूप साऱ्या पाहिजे होत्या, पण जास्तीच्या काय भेटल्या नाही, जेवढे भेटले तेवढंच. आणि त्यांना जास्वंदीच्या झाडाचे पानं राहिले होते, ते नंतर शिवानीने मला ही पानं आणून दिले शेवटला.
त्याच्यामुळे मग ते पानं मी नंतर वरून टाकले, कारण त्याच्यानुसार ना आपले केस जे आहेत तर एकदम सॉफ्ट, मुलायम छान होतात. त्याच्यामुळे पानं पण तेवढेच गरजेचे आहेत फुलाबरोबर. नसलं तरी चालतं, असलं तरी चालतं, पण आहे जवळ, त्याच्यामुळे मग आणायला लावलं होतं तिला मी पानं पण. पण खूप छान फायदा होतो ह्या तेलाचा खरं तर. तुम्हीच तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंट करा तुम्ही की फरक पडतो की नाही पडतो केसाला तर, कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला सांगते मी. तर बघा आपल्या गुलाबाच्या पाकळ्या पूर्ण टाकल्या तिथं. आणि त्याच्यात तुम्हाला ना गुलाबाच्या पाकळ्या नाही भेटल्या तरी चालतं. जास्त महत्त्वाचं म्हणलं तर जास्वंदीचे फुलं, कढीपत्ता आणि जास्वंदीचे पानं आणि मेथ्या, एवढ्या 2-4 वस्तू राहिल्या ना तरी पण भागून जातं. पण सगळं मिळतं, कारण आपल्याला काही विकत आणायचं नाही, कशाला पैसे लागणार नाहीत. सगळं आपल्याला आजूबाजूलाच भेटतं, जरा इकडे तिकडे लक्ष दिलं तर सगळं भेटून जातं. त्याच्यामुळे मी सगळं सामान गोळा केलं होतं. तर बघा आपल्या तेलाचा कलर किती छान चेंज झाला आहे आणि किती छान आपलं तेल झालं आहे. आणि मी पाव किलो तेलाचं बनवलं होतं, तर जेवढ्या तेलाचं बनवलं तेवढं तेल सगळं निघतं, वाया थोडंसं जात नाही तेल.
15 मिनटं मी गॅसवर ठेवलं होतं, पूर्ण कलर चेंज झाला आहे माझ्या तेलाचा, म्हणजे एकदम हिरवा हिरवा कलर झाला आहे.
ह्या अशा सगळ्या शायनी येते बघा. हे ट्रेंडिंग आहे जसं तू मागवू शकते, छान वाटते साडी.
तेव्हा मी आत्ता तेल खाली उतरवले. आता थंड झाल्याच्या नंतर मग तेल वतून काढणार कशात तरी आणि मग लावणार संध्याकाळी. मग बघू रिझल्ट पुन्हा. एकदा लावल्यावर तर छान रिझल्ट आला होता, पण बघू आता. तरी गेल्या वेळेसपेक्षा ना ह्याच्यामध्ये एक सामान जास्त आहे, आवळा. गेल्या वेळेस मला आवळा भेटला नव्हता. तर असो, चला आता बघू जोपर्यंत होते तोपर्यंत तेल.
ह्या कलरची साडी आवडते. छान आहे जसं ही खरंच.
तर चला आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.